संस्थेच्या 38व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयमातर्फे रिक्रिएशन सेंटर येथे पहिले इलेक्ट्रिकल वाहन चार्जिंग सेंटर सुरू करण्यात आलंय. या केंद्राचं उद्घाटन आयमाचे संस्थापक भास्कर कोतवाल यांच्या हस्ते झाले. इलेक्ट्रिकल वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता उद्योजक आणि कामगारांच्या हिताच्या दृष्टीनं अंबड औद्योगिक वसाहतीत ईव्ही चार्जिंग सेंटरची संकल्पना आयमा अध्यक्ष ललित बुब यांनी मांडली होती. कार्यकारिणीनं त्याला मूर्तरूप दिल्यानंतर हे चार्जिंग स्टेशन सुरू झाल्याचा अभिमान वाटतो, असं भास्कर कोतवाल आपल्या उद्घाटनपर भाषणात म्हणाले. तर आयमा रिक्रिएशन सेंटर अंबडच्या मध्यवर्ती ठिकाणी हे केंद्र सोयीचं ठरणार आहे. सर्वांना चांगली सेवा मिळेल हा दृष्टिकोन बाळगून त्वरित चार्जेस झोनतर्फे हे सेंटर सुरू करण्यात आल्याचं बुब यांनी सांगितलंय. यावेळी आयमाचे माजी अध्यक्ष जे. एम. पवार, बिपिन बटाविया, विजय तलवार, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, एस. एस. बिर्दी, एस. एस. आनंद, संदीप सोनार, वरुण तलवार, ज्ञानेश्वर गोपाळे, निखिल पांचाळ, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, योगिता आहेर आदी मान्यवर उपस्थित होते.
रिक्रिएशन सेंटरला एक ईव्ही चार्जिंग स्टेशन उभारलेलं आहे. मला याची खात्री आहे की काळाच्या अनुषंगाने जे आता सगळे पर्यावरण आणि कार्बन फुटप्रिंटकडे लक्ष देत आहेत वर्ल्ड वाईड की कसं कमी करावं, तर ईव्हीच्या गाड्या जे वाढत चाललेल्या आहे हल्ली, त्याच्यासाठी जे सुविधा लागतात, that is charging point, ते आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि अंबड उद्योग वसाहतीमध्ये बाहेरचे जे लोक येतात मुंबई, पुणे, औरंगाबाद किंवा गुजरातवरून त्यांच्या ईव्ही गाडी घेऊन, त्यांना ती फॅसिलिटी अवेलेबल नव्हती. प्लस आपले जे उद्योजक आहे किंवा त्यांचे कामगार वर्ग आहे, मॅनेजर्स आहे, त्यांना ही सुविधा एक खूप महत्त्वपूर्ण ठरेल याची मला खात्री आहे. याच्यामध्ये आपल्याला बरोडाचे जी एक चार्जिंग कंपनी आहे चार्ज झोन म्हणून, त्यांनी आपल्याला मदत केली. त्यांनी तिथे एक चांगलं एक अशी फॅसिलिटी खूप कमी वेळात उभारली. मी त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मी आवाहन करतो की सगळे उद्योजक जेवढे आपले आहे, जे अंबडमध्ये आहे किंवा बाहेरून येत आहेत, त्यांनी याची ही फॅसिलिटीची उपलब्धी घ्यावी. मी हे सगळ्यांना आवाहन आणि विनंती करतो.